राज्यामधील परिचारिका आजपासून बेमुदत संपावर गेल्या. निवृत्ती वेतन आणि निवृत्तीचं वय वाढवण्याच्या मागणीसाठी परिचारिकांनी संपाचा एल्गार पुकारला. छत्रपती संभाजीनगरमधील घाटे रुग्णालयामध्ये आणि नाशिक जिल्हा रुग्णालयातील परिचारिका संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. पुणे, सोलापूर, कोल्हापूरमध्ये परिचारिकांचं आंदोलन सुरू आहे. या संपाचा आरोग्य सेवेसह परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चार ठिकाणची राज्यातली आपण ही दृश्य पाहतोय. पुणे, संभाजीनगर, कोल्हापूर आणि नाशिक या ठिकाणी संपाला सुरुवात झालेली आहे. परिचारिका बेमुदत संपावर गेलेल्या आहेत आणि त्यामुळे याचा मोठा फटका आरोग्य सेवेसह परिणाम होण्याची शक्यता आहे. दरम्यान पुण्यातील आंदोलक परिचारिकांशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी आजपासून महाराष्ट्रात नर्सेस असोसिएशनने संप पुकारलेला आहे आणि पुण्यातील ससून रुग्णालयाच्या आतमध्येही या ठिकाणी या सर्व Nurse ज्या आहेत त्या आजपासून संपावर आहेत. नेमक्या यांच्या मागण्या काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय मागणीसाठी तुम्ही आजपासून संपात सहभागी झाला?
आमचा एकच मागणी आहे की जुनी पेन्शन ही आमच्या हक्काची आहे.
किती जण सहभागी झालात, कशा प्रकारे संपात सहभागी होत आहे?
आम्ही सर्व नर्सेस सहभागी झालेलो आहोत आणि जुनी पेन्शन ही सर्वांना मिळालीच पाहिजे, कारण त्याच्यावर खूप कुटुंब अवलंबून असतं. खूप वर्ष झाली पद भरती नाही, तर पद भरती सुद्धा झाली पाहिजे, कारण एक नर्सेसवर जवळजवळ 10 नर्सेसचा ताण पडतो.
सरकारने या अगोदरही तुम्ही आंदोलन केले होते.
या अगोदर आंदोलन केलं होतं, तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पेन्शन साठी कमिटी स्थापन करू. त्यांनी कमिटी पण स्थापन केली, निर्णय देऊ. त्यांनी 3 महिने आम्ही त्यांची वाट बघितलेली आहे. 3 महिन्यात त्यांनी कुठलाही निर्णय दिलेला नाही आहे, म्हणून आम्ही आज परत संपात उतरलेलो आहेत.
3 महिने त्यांनी दिल्यानंतर सरकारने कुठलंही पाऊल न उचलल्यामुळे परत तुम्ही आंदोलनात सहभागी झाला.
हो, आम्ही पुन्हा एकदा आम्हाला आमच्या संघटनेतर्फे त्यांना समितीला सगळं सविस्तर निवेदन दिलेलं आहे. समितीचा निर्णय सगळा झालेला आहे आणि असं असताना ते प्रस्तुत करत नाही आहे शासन.
आम्ही इथं 40-40 वर्ष नोकरी करून आमचं कुटुंब वाऱ्यावर सोडून करोनामध्ये सुद्धा आम्हाला काहीही मिळालं नाही. जे की त्यांना 3-3 लाख रुपये पगार होते, त्यांना 1.25-1.25 लाख रुपये मिळाले.
त्यांचं आपलं हे आता 3 महिन्यांनी देऊ, 4 महिन्यांनी देऊ, ही समिती नेमा, ती समिती नेमा, तिचा अहवाल येऊ द्या, हिचा अहवाल येऊ द्या, हे असं चाल ढकल चाललेली आहे. त्यामुळं यामध्ये कुठलीही आता माघार नाही.
कॅमेरामन सुमित सह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.